SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची. माळशिरस तालुक्यातील लवंग येथील तुषार वाघ यांची सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या शरद पवार गट जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. या निवडीचे पत्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील तसेच आदरणीय खासदार माननीय श्री धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष श्री गणेश पाटील यांच्या हस्ते पैलवान तुषार वाघ यांना निवडीचे पत्र देण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचाराची माढा तालुक्यातील पूर्व भागाची धुरा पैलवान तुषार वाघ यांच्याकडे सोपविण्यात आली होती. या भागात त्यांनी चांगल्या प्रकारे यंत्रणा राबवून युवकांचे संघटन तयार करून मताधिक्य मिळवून दिले होते. या कार्याची पोचपावती म्हणून त्यांची निवड केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल संपूर्ण जिल्ह्यातील युवकांमधून अभिनंदन होत आहे आणि योग्य निवड केलेली चर्चा कार्यकर्त्यांमधून होत आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना पैलवान तुषार वाघ म्हणाले की, देशाचे नेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय माननीय श्री विजयसिंह दादासाहेब मोहिते पाटील साहेब, खासदार माननीय श्री धैर्यशील भैयासाहेब मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली घराघरात गावागावात राष्ट्रवादी पोहोचवण्यास मी काम करेल आणि तळागाळातील सर्वसामान्यांचे प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न मी करेन. यावेळी शिवामृत दूध संघाचे व्हाईस चेअरमन श्री दत्तात्रय भाऊ भिलारे, जिल्हा परिषद सदस्य अरुण तोडकर, सरपंच प्रशांत पाटील, मधुकर वाघ, रामचंद्र चव्हाण, उत्तम भिलारे, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक धनंजय चव्हाण, उत्तम भोसले, उपसरपंच प्रशांत भिलारे, सचिन वाघ, नितीन वाघ, युवराज वाघ, शहाजी वाघ, शिवाजी वाघ, अभिजित पाटील, रणजित चव्हाण, औदुंबर वाघ, दत्तात्रय जाधव आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.sahyadrisatta.com वेबसाईटला भेट द्या.